हे आहे अगाशिव डोंगरातील तीर्थक्षेत्र कमळभैरवीचे मंदिर. कराडपासून अवघ्या 4-5 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. हा पूर्ण ओम आकाराचा आगाशिव पर्वत आहे. हे आहेत आगाशिवच्या लेण्या आणि त्याच्यावरून कोसळणारे हे धबधबे आहेत. प्रत्येक लेणीच्या बाहेर असे कुंड आहे. तिकडे पण काय कुंड आहेत बघा. निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी श्री क्षेत्र आगाशिव यास एकदा तरी भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. अगदी कराडपासून थोड्याच अंतरावरती आहे, 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती. श्रावणातला आज पहिला सोमवार आहे.
ह्या आणि अशा अनेक गुफा आहेत तिथे. सर्वसाधारण ह्या डोंगरामध्ये 110च्या आसपास गुफा आहेत, लेणे आहेत अशा पूर्वीच्या काळातली. असे अनेक छोटे मोठे धबधबे ह्या इथे आहेत. याचा मनमुराद आनंद लुटा. वर्षासरीसाठी अत्यंत कराडपासून जवळच असलेलं ठिकाण आहे. विलोभनीय असे हे दृश्य आहे. विविध प्रकारचे निसर्गसंपदा, विविध प्रकारचे झाडे, विविध प्रकारचे फुले, विविध प्रकारची पक्षी, प्राणी या आगाशिवचा, या निसर्गसंपदेचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. हा समोरच आहे तलाव, सगळ्यात मोठा तलाव आहे हा, पूर्ण बसून वाहत आहे. असे अनेक छोटे मोठे धबधबे आहेत इकडे. हा सूर्यदर्शन झालेला आहे. 15 दिवसातून आज सूर्यदर्शन झालेलं आहे.
आपण आता जाऊया सुप्रसिद्ध असे कमळ भैरवीचे मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहे आता. या मंदिराच्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच कर्नाटक, गुजरात अनेक राज्यातून या मंदिराला भाविक वेळोवेळी भेट देत आहेत. अनेक लोक भेट देत आहेत या मंदिराला. लवकरच आपण या मंदिरात आज जाणार आहे.
नमस्कार नमस्कार, मी कंबळभैरीचा पुजारी बोलतोय. इथं आत्ता आमची पाचवी पिढी आहे. तर आजोबा, पणजोबा, चुलते आणि माझ्याकडे आले ते 93 सालापासून आज 2024पर्यंत मी तिथं सेवा करतोय. तिथलं व प्रत्येक अमावस्याला प्रसाद असायचा, पण कोरोनाच्या काळात थोड्याफार त्या 2 वर्षापासून बंद झाला आहे. आता आमचं नियोजन आहे की परत प्रत्येक अमावस्याला आपला प्रसाद भाविकांच्यासाठी करायचा.
इथं वर्षभर कोणते कोणते कार्यक्रम चालतात?
इथं वर्षभर सांप्रदायिक असते किंवा देवाचे कार्यक्रम असते ती,
श्रावण महिन्यात काय विशेष कार्यक्रम आहे?
श्रावण महिन्यात विशेष कार्यक्रम म्हणजे प्रत्येक रविवारी कार्यक्रम असतो महाप्रसादाचा. संध्याकाळी भजन असते, वेदिक असते, हे सांप्रदायिक कार्यक्रम रात्रभर असते ते. सकाळी पुन्हा भाविक उठून सोमवारी तिथलं दर्शन घेऊन इथं आंघोळ करून वर आगाशिवला जाते. तिथून खाली मग आपापल्या मार्गाने निघून जाते ती. आणि ह्या देवाची व खाली एक देवी आहे ह्याची बहीण, तो उत्सव असतो मार्चमध्ये, होळी झाली की 5 दिवसानं. ही सर्वसाधारण ह्या 2-3 गावाचं एक ग्राम देवस्थान आहे.
या ठिकाणी उत्सव कधी कधी असतात?
त्या ठिकाणी उत्सव असते की श्रावण महिन्यात असतोय प्रत्येक रविवारी.
हां. या हां.
आणि यात्रा असते मार्चमध्ये, गावात असते यात्रा.
यात्रा मार्चमध्ये. हां.
ही या भैरवनाथाची पालखी आणि मळाई देवीची पालखी या दोन्ही पालखी असते. त्याच्याबरोबर बिरोबाची पालखी असते.
हां.
गावात पूर्णपणे रात्री 11च्या नंतर सबीना निघतो, ती सकाळी 7-8पर्यंत रात्रभर सबीना असतो. त्या देवस्थानला अख्ख्या महाराष्ट्रातली लोकं येते ती. एवढं मोठं देवस्थान आहे. गावाच्या मानानं भरपूर लोकसंख्या जमती देवाच्या पालखीला, गुलाल खोबऱ्याला. आणि हे भैरवनाथाचं मंदिर इथं गुप्तलिंग आहे शिवशंभूचे. आणि जी मळाई देवी गावात आहे ती विष्णूचा अवतार आहे. त्यामुळे ह्या दोन्ही बहिणी भावंडाची यात्रा मोठ्या उत्सवानं साजरी होती. तिथे मठ एक लागतोय कणेगावकर बाबाच्या समाधीपाशी भस्मासुराचा वध झालेला आहे, विष्णूने तो वध केलेला आहे. एवढं महात्म्य. आणि हा डोंगर पूर्ण ओम आकाराचा आहे, त्यामुळे सगळे भाविक आगाशिवला येतात. प्रत्येक सोमवारी गर्दी असते, रविवारी गर्दी असते, अमावस्या पौर्णिमा भाविक येतात.
इथं रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे.
रस्ता काय आता करतो करतो पुढारी म्हणतात, पण काय रस्ता होत नाही.
शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
शासनाकडे काय पृथ्वीराज चव्हाण बाबांनी पर्यटन घोषित केलं त्यावेळी रस्त्याचं रस्ता असल्याशिवाय त्यांनी पर्यटन केलं का? पण काही गाव पातळीवर होत नाही, कोण लक्ष देत नाही, येणाऱ्या भाविकांची अडचण येते.
मग पृथ्वीराज बाबांच्याकडे तुम्ही काय पाठपुरावा केला का?
पृथ्वीराज बाबांच्याकडे काय नाही, पण गाववाल्यांनी केलेलं असते, पण त्याला काही दखल घेतली नाही, कुणी काय केलं नाही. त्यामुळं रस्त्याची अवघड परिस्थिती आहे, भाविकांना येताना त्रास होतोय. त्यामुळं रस्ता होण्याची गरज आहेच लोकांना, पण काय कोण लक्ष देत नाही.
हे होते मंदिरातील पुजारी संजय नलवडे, यांनी आपलं ह्या मंदिरातील महात्म्य, जखिणवाडी गावातील मंदिरातील महात्म्य सांगितलेलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ आपल्या शिवराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीनं आपल्याला दाखवण्यात येत आहे. तरी सर्वांनी आपलं चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा. शिवराष्ट्र न्यूजसाठी चंद्रकांत पवार. जय हिंद, जय शिवराय, जय जय महाराष्ट्र.